हॅलो.
वहिनी साहेब नमस्कार, अशोक मुरुमकर बोलतोय, पत्रकार.
हम्म, बोला की. ये.
फोन फोन एवढ्यासाठी केला होता मी, आपला जे डिकसळचा पूल आहे,
हा.
ते पुलाचा काही भाग आज हे झाला, कोसळला आणि वाहतुकीसाठी बंद केलेला आहे तो. मला त्याच्या संदर्भात एक प्रतिक्रिया हवी होती तुमची.
हो.
नेमकं काय त्याच्यात झालंय आणि काय केलं पाहिजे त्याच्यात?
हं.
त्या भागातल्या लोकांची आता गैरसोय होणार, नेमकं काय त्याच्यात हे केलं पाहिजे, म्हणजे तुमची मागणी काय असेल?
आता आपले फोर व्हीलर म्हणजे नाही का, कार आणि बाईक, त्यांनी ते तिथे बॅरिकेड लावून तेवढा जो भाग आहे
हां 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 हां
तो पॅक केला पाहिजे.
हां हां
आणि आम्हाला कसं इमर्जन्सीसाठी म्हणजे तो पूल खूप गरजेचा आहे, कारण इकडून
हां हां
खूप मोठं अंतर आम्हाला हे करावं लागतं आणि त्याच्यात रस्ते पण नाही. मध्यंतरी एक खेडचा पण पूल जो म्हणजे शॉर्ट होता जायला, भिगवण बारामती पुणा, तो पण कोसळलेला आहे.
हां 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 हां
तर ते आपल्या छोट्या गाड्यांसाठी आणि मोटरसायकलसाठी खुला करावं.
हां
आणि
हां.
तो जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो अगदी वेळ काढूपणा करतोय.
ओके. हां हां
हो, त्याचं म्हणजे नेमकं काय ते हे करून त्यांना दोन दोन वर्ष तर काम करायला भरपूर वाव होता तिथे.
हं. हां हां
पण तसं काहीच काम असं एकदम लो ह्यानी चाललंय, म्हणजे स्लो करतायत बिलकुल.
हां. स्लो करतोय. हां. ओके. हां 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 हां.
हं. तर या ह्याच्यामध्ये मे एप्रिल मे मध्ये काम पूर्ण करून म्हणजे लोकांसाठी खुला करावा.
हं, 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 हं.
हम्म.
आता आता वाहतूक बंद केल्यामुळं या भागातील लोकांची कशी गैरसोय होणार आहे आणि अंतर किती वाढणार आहे? तुम्हाला जर समजा भिगवणला जायचंय, बारामतीला जायचंय, पुण्याला जायचंय तर, आणि त्या भागातला सगळ्यात जास्त कामकाज हे त्याच म्हणजे भिगवण किंवा बारामतीलाच आहे तिथलं.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यामुळं वेळ किती वाढणार आहे, अंतर किती वाढणार आहे?
अंतर साधारण 60 किलोमीटर वाढतंय ना.
ओके. हां हां
हम्म.
हां हां. आता कसं जावं लागणार तुम्हाला ते पूल हे केल्यामुळं म्हणजे?
आणि रामवाडी, राशीन,
हां हां.
राशीनवरून परत रिटर्न.
Okay okay. हां हां.
हम्म. हम्म.
ते रामवाडीचा बी ब्रिज काय बंद आहे काय काय रेल्वेच्या कामात?
मग तसं हम्म. हम्म. हम्म.
हम्म, हम्म, हम्म.
रेल्वेचं काम चालू आहे.
हां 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 हां.
हम्म. हम्म.
ओके.
त्याच्यामुळे ते काहीतरी त्यांनी टाइम पिरियड मागून घेतलेला आहे.
हं.
मला वाटतं अजून 15 दिवस आहे.
हां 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 हां.
हम्म.
पण आता उद्यापासूनच बंद केला ना त्यांनी, आजपासूनच बंद झाला तो.
आजपासूनच एक भाग कोसळल्यामुळे हम्म.
हम्म, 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 हम्म.
हम्म. हम्म. आजपासूनच बंद केला.
Okay okay okay. चालते, ठीक आहे, ठीक आहे. ओके, धन्यवाद.
Thank you.